नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की कापूस सोयाबीन अनुदान दोन हजार तेवीसचं अनुदान अद्याप आमच्या खात्यावरती आलेलं नाही, आम्हाला भेटलेलं नाही. याचं कारण काय असू शकतं आणि कधी पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे? दुसरा टप्पा, पहिला टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेला आहे महायुतीचं सरकार येण्याआधी. कापूस सोयाबीन अनुदान दोन हजार तेवीसचं हे अनुदान तब्बल या अनुदानासाठी खात्याची जी संख्या आहे ती त्रेसष्ट लाखाच्या आसपास आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती तेवीसशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहे. आता त्रेसष्ट लाखमधून एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी हप्ता पहिला मिळालेला आहे आणि त्याच्यामध्ये जे उर्वरित पंधरा ते सोळा लाख शेतकरी आहेत त्यांना आता दुसरा टप्प्याची प्रतीक्षा लागलेली आहे. आता हा टप्पा कधी खात्यावरती पडेल, शासनानं याच्यावरती कामकाज चालू आहे का, या सर्व प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, कापूस सोयाबीन अनुदानासाठी या ठिकाणी त्रेसष्ट लाख शेतकरी सध्या पात्र आहेत आणि प्रति हेक्टरी दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दहा हजार रुपये शेतकऱ्यांना या ठिकाणी दिले जातात. हेक्टरी पाच हजार रुपयाची रक्कम शेतकऱ्यांना याआधी वितरित करण्यात आली होती. तर महायुतीचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती की आम्हाला आता दुसरा टप्पा आमच्या खात्यावरती जमा होईल, पण अद्याप याच्यावरती काहीच कारवाई सध्या झालेली दिसून येत नाही. मध्यंतरी काही शेतकऱ्यांना सांगण्यात आलेलं होतं की ई के वाय सी पूर्ण करा, आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक करा, त्याच्यानंतर कापूस सोयाबीन अनुदानाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटला सुद्धा आधार लिंक करायचं होतं, त्या ठिकाणी सुद्धा के वाय सी शेतकऱ्यांनी केलेली आहे. शपथपत्र जोडायचं होतं जर सहमती असेल तर शपथपत्रसुद्धा काही शेतकऱ्यांनी या ठिकाणी जोडलेलं आहे. पण अद्याप कापूस सोयाबीन अनुदानाचं अनुदान सध्या का वितरित होत नाही? तर या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की कापूस सोयाबीन अनुदानासाठी तब्बल चार हजार कोटीच्या आसपास रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. त्याच्यामधील पहिल्या टप्प्यामध्ये तेवीसशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये हे शेतकऱ्यांना दिलेले आहेत.
आणि त्रेसष्ट लाख शेतकरी सध्या आता या खात्यामध्ये पात्र आहेत. एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना या खात्यावरती पहिल्या हप्त्याचं वितरित करण्यात आलेलं आहे. आता उर्वरित पंधरा सोळा लाख जे शेतकरी आहे, तर शासनाचा महत्त्वपूर्ण या ठिकाणी आणखीन एक जी आर आला निधी वितरित करण्याचा, तर त्यावेळेसच शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी कापूस सोयाबीन अनुदानाचा दुसरा टप्पा वितरित होईल. आता ही पंधरा सोळा लाख जे शेतकरी आहेत ते सध्या आता पात्र आहेत. आता ही दुसरा जी टप्पा आहे त्यांचं जे संमतीपत्र आहे किंवा के वाय सी अपडेट आहे हे आता शेतकऱ्यांनी पूर्ण केलेलं आहे. तर लवकरच शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की हा टप्पा लवकरात लवकर वितरित व्हावा. हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अधिकाऱ्याकडे पोहोचेल आणि दुसऱ्या टप्प्यावरती या ठिकाणी कारवाई होईल आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी पाच हजार रुपयेप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादित दहा हजार रुपयाची रक्कम कापूस सोयाबीन अनुदान दोन हजार तेवीसची पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होईल. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक छोटीशी अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.